नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविकांसाठी महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. अंगणवाडी केंद्रामध्ये जो आपण मासिक ECCE दिवस आयोजित करत असतो त्या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती आपल्या समोर आलेली आहे. दिनांक बघा 5 जून 2025 रोजी हे परिपत्रक आलेले आहे. प्रति बघा जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बाल विकास जिल्हा परिषद सर्व बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी सर्व. विषय बघा अंगणवाडी केंद्रामध्ये मासिक ECCE दिवस आयोजित करण्याबाबत. तर बघा उपरोक्त संदर्भीय विषयान्वये पोषण बी पढाई भी सक्षम अंगणवाडी व मिशन 2.0 अंतर्गत सर्व अंगणवाडी केंद्रामध्ये मासिक ECCE दिवस आयोजित करण्याबाबत शासनाच्या संदर्भ क्रमांक 1 व 2 नुसार कळवण्यात येत आहे की संदर्भ क्रमांक 3 नुसार अंगणवाडी केंद्रात ECCE DAY आयोजित करण्याबाबत सूचना देण्यात आलेली आहे. आणि आपण या व्हिडिओमध्येच ECCE DAY कशा पद्धतीने साजरा करायचा, कोणत्या प्रकारचे खेळ घ्यायचे आणि त्याची माहिती कशी भरायची हे सर्व सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यामुळे भगिनींना एक विनंती आहे की व्हिडिओ कोणीही स्किप करू नका. आपण प्रत्येक अंगणवाडीमध्ये प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला ECCE दिवस आयोजित करत असतोय आणि या दिवसाचे बघा ECCE दिवस हा 10 जून 2025 रोजी आयोजित करायचा आहे आणि आयोजित केलेले त्या कार्यक्रमाचे फोटो, व्हिडिओ, अहवाल सोबत जोडलेल्या लिंकमध्ये जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्या कार्यालयात सादर करायचा आहे. बाल विकास प्रकल्प अधिकारी मुख्य सेविका यांनी अंगणवाडी सेविकेंना ECCE दिवस आयोजित करण्यास सहकार्य करायचं आहे, मार्गदर्शन करायचं आहे. तसेच बघा अंगणवाडी केंद्रास भेट देऊन ECCE दिवस कार्यक्रमात प्रत्यक्ष सहभागी व्हायचं आहे. म्हणजेच की आपण जो ECCE दिवस साजरा करणार आहे त्या ECCE DAY मध्ये आपल्या सुपरवायझर CDPO आपल्याला व्हिजिट देऊ शकताय. त्यामुळे ECCE DAY कशा पद्धतीने साजरा करायचा हे जाणून घेऊया. तर बघा ECCE DAY म्हणजेच की आरंभिक बाल संगोपन आणि बाल शिक्षण दिवस, ज्याला आपण ECCE DAY असे म्हणतोय. विषय बघा बालकांच्या अभ्यासक्रमाची माहिती आणि महत्त्वाबद्दल पालकांशी चर्चा. तर हे जून महिन्याचं शेड्यूल आलेलं आहे आणि जून महिन्यामध्ये आपण कशा पद्धतीने ECCE DAY साजरा करायचा हे आपण जाणून घेऊया. वेळ बघा 90 मिनिटाचा वेळ आहे. ठिकाण अंगणवाडी केंद्र किंवा काही अंगणवाड्यांच्या ठिकाणी जर कमी जागा असेल तर आपण बाहेर सुद्धा पालक ज्या ठिकाणी व्यवस्थित बसू शकतील अशी मोकळ्या जागेत सुद्धा आपण निवड करू शकतो. उद्दिष्ट बघा पालकांना बालकांच्या विकासाच्या महत्त्वाच्या क्षेत्राची उपक्रमाची माहिती देणे हा आपला महत्त्वपूर्ण उपक्रम आहे. साहित्य व पूर्वतयारी कशी करायची आहे बघा. खेळघर कोपरा जर आपण घेणार असेल तर त्यासाठी बाहुलीघर, गोटा, बाजीचे दुकान, सिंप्याचे दुकान यांची तयारी करायची आहे. हस्तकाम कोपऱ्यामध्ये परिसरातील साहित्य वापरून रचना, रंगकाम, फाडकाम हे करायचं आहे. बोधात्मक कोपरा, पझल, मनोरे, जोडतोड खेळणी हे बनवायचं आहे. वाचन कोपरा, अशा प्रकारचे बघा 4 कोपरे बनवायचे आहेत. त्याच्यामधला वाचन कोपऱ्यामध्ये गोष्टींची पुस्तके, फ्लॅश कार्ड, चित्रांची पुस्तके, दर महिन्याला वेगळी पुस्तके ठेवायची आहे. आणि एकूण बघा कोपऱ्यामध्ये आपल्या पझल, मनोरे, जोडतोड खेळणी हे सुद्धा ठेवायचं आहे. मुक्त खेळासाठी उपरोक्तप्रमाणे साहित्य तयार करून भाषा विकास वाचन कोपरा, बौद्धिक विकास म्हणजेच की बोधात्मक कोपरा, सर्जनशीलता विकास म्हणजेच की हस्तकाम कोपरा आणि सामाजिक व भावनिक विकास म्हणजेच की बाहुलीघर असे 4 कोपरे मांडून ठेवायचे आहेत. आणि सत्राची वेळ आणि दिनांक आपल्या पालकांना आदल्याच दिवशी सांगायचे आहे. उपक्रमाचे प्रात्यक्षिकसाठी आवश्यकतेप्रमाणे खडू, चेंडू, चित्र, डॉमिनो, पझल, होडी बनवण्यासाठी कागद पालकांच्या संख्येनुसार हे ठेवायचं आहे. आणि आता आपण याची तयारी कशा पद्धतीने करायची हे जाणून घेऊया. बघा, सर्वात अगोदर अंगणवाडी सेविकाताईंनी पालकांचे स्वागत करायचे आहे. त्या पालकांना सांगायचे आहे की आज अंगणवाडीत मुक्त खेळासाठी विविध कोपरे लावलेले आहेत. पालकांना सर्व कोपरे पाहण्यास सांगून त्यांना आवडेल त्या कोपऱ्यात जाऊन खेळण्यास सांगायचे आहे. मुक्त खेळाचा अनुभव त्यांना द्यायचा आहे. पालकांना काही वेळा आवडलेल्या कोपऱ्यात खेळण्याची संधी द्यायची आहे. यामुळे त्यांना बालकांच्या खेळाच्या अनुभवाची प्रत्यक्ष जाणीव होईल. 2 नंबरचा ऑप्शन बघा, विकासाच्या 5 क्षेत्रांची माहिती. काही वेळ मुक्त खेळ खेळल्यानंतर अंगणवाडी सेविकाताईंनी पालकांना बालविकासाच्या 5 महत्त्वाच्या क्षेत्रांबद्दल माहिती द्यायची आहे. सुरुवातीला मुक्त खेळातून सामाजिक व भावनिक विकास होतो हे सांगायचं आणि हे समजावण्यासाठी त्या प्रत्येक क्षेत्राचे वर्णन करताना एक एक बोट दाखवून उदाहरणे देऊन माहिती सांगायची आहे. उदाहरणार्थ बघा, गाणी, गोष्टी, चित्रवाचन यामधून मुलांचा भाषा विकास होतो. याप्रमाणे इतर क्षेत्रांची माहिती सांगायची आहे. आणि शेवटी पाचही बोटे एकत्र करून सांगायचे आहे की जसे हाताचा योग्य वापर करण्यासाठी 5 बोटांची आवश्यकता आहे, तसेच बालकांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी बालकांच्या शारीरिक, भाषिक, बौद्धिक, सामाजिक, भावनिक आणि सर्जनशीलता या पाचही क्षेत्रांचा समतोल विकास होणे गरजेचे आहे. अंगणवाडीत मुले दररोज अशा विविध कृती करतात, त्यामुळे बालकांचा उपक्रमाद्वारे सर्व क्षेत्रांचा विकास होतो. आणि 3 नंबरचा ऑप्शन बघा, उपक्रमाचे प्रात्यक्षिक. पालकांचे 2 गट करायचे आहे. प्रथम पहिल्या गटाला शारीरिक विकास व भाषा विकासाचे उपक्रम करण्यास सांगायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या गटाला बौद्धिक व सर्जनशीलता विकासाचे उपक्रम करण्यास सांगायचे आहे. आवश्यक तेथे अंगणवाडी सेविका यांनी उपक्रम आधी करून दाखवावे किंवा योग्य ते मार्गदर्शन करायचे आहे व नंतर मुले व पालकांना करण्यास सांगायचे आहे.
तर बघा, अशाच पद्धतीने सेविका ताईंनी आपल्या 10 जून रोजी जो आपला ECCE DAY आहे तो साजरा करायचा आहे. आणि जे आपले 5 उपक्रम आहेत, जे आपण 4 उपक्रम राबवून मुलांना वेगवेगळ्या प्रकारचे जे शिकवणार आहोत ते कशा पद्धतीने शिकवायचं ते बघा. शारीरिक विकासासाठी नागमोडी रेषेवर चालणे किंवा चेंडू फेकणे, झेलणे हा उपक्रम घ्यायचा आहे. भाषिक विकासासाठी चित्रवाचन, गाणी, गोष्ट हे घ्यायचं आहे. बौद्धिक विकासासाठी डॉमिनो किंवा पझल घ्यायचे आहे. आणि सर्जनशीलतेसाठी कागदाची होडी बनवणे हा उपक्रम घ्यायचा आहे. आणि वरील उपक्रम उदाहरणादाखल दिलेले आहेत. अंगणवाडीत व उपलब्ध साहित्य जागेनुसार उपक्रमामध्ये बदल करता येणार आहेत. समारोप बघा, हे सर्व झाल्यानंतर सेविकाताईंनी समारोप करायचा आहे. उपक्रमामध्ये सहभागी झाल्याबद्दल सर्वांचे अभिनंदन करायचे आहे. आणि पालकांसोबत 3 2 1 हा उपक्रम खालीलप्रमाणे घ्यायचा आहे. पालकांना विचारायचं आहे की आज आपण केलेल्या ज्या 3 नवीन गोष्टी आहेत किंवा ज्या आपल्या काही ताई 4 घेणार आहेत, तर त्या 4 नवीन गोष्टी शिकलो, तर त्याच्यानंतर त्यांना विचारायचं आहे की आपण ज्या नवीन गोष्टी शिकलो आहोत, आपण घरी मुलांबरोबर कोणत्या 2 गोष्टी करणार आहोत किंवा त्यांना त्याच्यातील कोणती गोष्ट आवडली हे सुद्धा विचारायचं आहे. आणि कोणती एक गोष्ट आपण इतर पालकांना सांगणार आहोत हे सर्व त्यांना विचारून घ्यायचं आहे. आणि शेवटी आजच्या सभेला उपस्थित राहिल्याबद्दल व पालकांना धन्यवाद म्हणून आभार मानायचा आहे. आणि पुढील बैठकीची त्यांना तारीख सांगायची आहे. तर सेविकाताईंनी याचप्रमाणे प्रत्येक अंगणवाडीमध्ये याचप्रमाणे ECCE DAY हा साजरा करायचा आहे. 10 जून रोजी बघा, 10 जून रोजी सर्व सेविकाताईंनी आपल्या अंगणवाडीमध्ये मंगळवारीच हा उपक्रम घ्यायचा आहे. तर आपल्याला याची तयारी सोमवारीच किंवा शनिवारीच करावी लागणार आहे आणि पालकांना आपल्याला याच्या सूचना सोमवारी द्यायच्या आहेत, जेणेकरून आपण उद्या उपक्रम घेणार आहोत, उद्या आपण ECCE DAY घेणार आहोत हे सर्व पालकांना समजायला हवे. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.